नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात लोकल आवक आठशे तीन क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे सत्तर आणि जास्त सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार पाचशे दोन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे एकोणनव्वद, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे दोन आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे शेहेचाळीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस, आवक सात क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन, आवक दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे त्र्याण्णव आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक नऊशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर एक हजार आठशे नव्वद, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार ऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार ऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक पाचशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक सातशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पंधरा, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे नव्वद आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक एक हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक सहाशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक नऊशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पंचवीस, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस, आवक सात क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती जात टू वन एट नाईन, आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार पंचावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन, आवक दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे त्र्याण्णव आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. किल्ले धारूर बाजार समिती जात पिवळा, आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पालघर बाजार समिती जात लोकल, आवक नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर तीन हजार पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक चारशे वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यावल बाजार समिती जात हायब्रीड, आवक एकशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे तीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती पंचवीस हजार तीनशे एकावन्न क्विंटल आणि आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे तीस हजार एकोण एकोणऐंशी क्विंटल, म्हणजे चार हजार सातशे अठ्ठावीस क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली इथे पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण पन्नास रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.